मित्रांनो, ऑफर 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 दिवाळीसाठी तुम्ही लय म्हणता ना ऑफर घेऊन या. मित्रांनो, आपल्या फुलंब्री तालुक्यामध्ये फुलंब्री बस स्टँडच्या समोर आहे आपलं शॉप. मित्रांनो, हे बघा, या साईडला आहे फुलंब्री बस स्टँड आणि फुलंब्री बस स्टँडच्या समोर आहे आपलं सह्याद्री मेन्स फॅशन हब. दिवाळीसाठी एवढ्या बंपर ऑफर घेऊन आलो मित्रांनो, अख्ख्या फुलंब्री तालुक्यात अशी ऑफर नाहीये. आणि मेन म्हणजे ऑफर कॉपी करशान पण क्वालिटीची कॉपी होणार नाही. मित्रांनो, आपल्याकडे three twenty G S M heavy फॅब्रिकची आर्मनी आहे. सहा महिन्याची आर्मनीची गॅरंटी देणार आहे आपण. आर्मनी पॅन्टला काही प्रॉब्लेम आला लगेच रिप्लेस. शर्टच्या कलरची सुद्धा आपण फुल वॉरंटी देणार मित्रांनो. आणि मेन म्हणजे प्रत्येक खरेदीवरती गिफ्ट. मित्रांनो, तुम्ही जर पाचशे रुपयाची खरेदी केली तर तुम्हाला भेटणार आहे एक छोटा परफ्यूम बिलकुल फ्री. हजार रुपयाची खरेदी केली तर तुम्हाला भेटणार आहे तीनशे रुपये एमआरपीचा बॉडी स्प्रे बिलकुल फ्री. मित्रांनो, जर तुम्ही एक हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी केली तर तुम्हाला भेटणार आहे एक कॉफी मग, मोठा कॉफी मग आणि एक परफ्यूम बिलकुल फ्री. आणि मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी केली तर भेटणार आहे तुम्हाला एक ब्रँडेड बॉडी स्प्रे प्लस एक मोठा कॉफी मग बिलकुल फ्री. आणि मित्रांनो, जर तुम्ही चार हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी केली तर तुम्हाला भेटणार एक परफ्यूम सेट आणि एक मोठा कॉफी मग बिलकुल फ्री. आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णवची जर खरेदी केली तर तुम्हाला भेटणार आहे कॉफी मग पण, हा बॉडी स्प्रे पण आणि एवढा मोठा पाण्याचा जार पण बिलकुल फ्री. मित्रांनो, एवढ्या धमाकेदार ऑफर अख्ख्या मार्केटमध्ये नाहीये, ते आहे फक्त आपल्या सह्याद्रीमध्ये. लखनवी कुर्ता भेटणार तुम्हाला फुल कॉम्बो सातशे नव्याण्णवला, शॉर्ट कुर्ता चारशे नव्याण्णवला आणि प्रत्येक खरेदीवरती दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट. दिवाळीसाठी बंपर ऑफर मित्रांनो, ऑफर चालू होतीये आठ ऑक्टोबर पासून तर डायरेक्ट तेवीस ऑक्टोबर पर्यंत, भाऊबीज पर्यंत ऑफर आहे. सगळ्या व्हरायटी एकाच छताखाली म्हणजे आपल्या सह्याद्रीमध्ये ऑफर इतक्या मित्रांनो, बोलू बोलू डायरेक्ट घासा दुखला पण ऑफर संपणार नाही. या नक्की आपल्या सह्याद्रीमध्ये. आणि मेन म्हणजे आपण एवढं सगळ्या ऑफर पण देतोय, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या सेल प्रॉफिट मधला दहा ते पंधरा टक्के सेल आम्ही शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून देणार मित्रांनो. आणि हे करतोय म्हणजे आम्ही खूप काही मोठे नाही मित्रांनो, आम्ही सुद्धा सामान्य घरातले, आम्ही सुद्धा शेतकरी कुटुंबातलेच आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं दुःख आम्ही चांगलं ओळखतो. त्याच्यामुळे आपण सेल प्रॉफिट मधला दहा ते पंधरा टक्के प्रॉफिट शेतकऱ्यांना मदत म्हणून देणार आहे. नक्की व्हिजिट करा आपल्या सह्याद्रीला, फुलंब्री बस स्टँडच्या समोर.